Hello friends, Sarika's art फंडामध्ये आपले स्वागत आहे. बरं का, आमच्या शाळेत दर नवरात्रात भोंडला होतो आणि त्या भोंडल्यासाठी मी हत्ती घेऊन जाते. तर यावेळी मी विचार केला, तो हत्ती आपण स्वतःच्या हाताने तयार केला तर. अनायसे घरात बरीच रद्दी साठली होती. आमचे रद्दीवाले दादा गेलेत गावाला, तर विचार केला तर रद्दीपासूनच हत्ती बनवावा. तर चला आज न्यूज पेपरपासून हत्ती बनवूया.
यातील काही पेपर आता आपण घेऊया आणि त्याला क्रम्पल करून त्याचा चोळामोळा करून छानपैकी गोल बनवूया हत्तीच्या डोक्यासाठी. गोल तयार झाला आहे. फिक्स करण्यासाठी रबर बँड लावूया मधून मधून. आता आपण त्याचं पोट तयार करून घेऊया, ओव्हल आकाराचं अंडाकृती. मधून मधून फेविकॉल लागल्या लावल्यामुळे ते निघणार नाहीत पेपर आणि घट्ट बसतील. हा आपला हत्तीच्या शरीराचा ओव्हल तयार झाला आहे. आता पुढच्या बाजूला त्याला फेविकॉल लावूया आणि हत्तीचं डोकं त्याच्यावर फिक्स करूया गोल. आता आपण करूया सोंड, त्यात सुद्धा रबर बँड लावूया मधून मधून. पाय तयार करून घेतोय. चार रोल केलेत आणि चार रोल चार बाजूला बसवले हत्तीच्या पायांसाठी. सोंडेसाठी केलेला पेपर आता थोडा तिरका रोल करून घेऊया. आणि सोंड वर केलेला म्हणजे नमस्कार पोझिशनमध्ये जसा हत्ती असतो तसं तयार करूया. आता आपण पूर्ण हत्ती पांढऱ्या पेपरनी कव्हर करून घेतोय, कारण आपण तयार करतोय पांढरा हत्ती. Thailand ला ज्याप्रमाणे हत्ती असतात पांढरे, त्याप्रमाणे आपण पांढरा हत्ती तयार करून घेतोय. कान चिकटवतोय, माउंट बोर्डपासून कट केले आहे ते कान, ते चिकटवत आहे. पिंक कलरचा कलर कानाच्या आतल्या बाजूला असतो, तो आपण देतोय आता. दोन्ही कान चिकटवून तयार आहेत. दोन्ही बाजूला पिंक कलर द्यायचा आहे आपल्याला कानांच्या आतून.
आता आपण कलर करतोय हत्तीचे डोळे. डोळे काढल्यावर कुठल्याही क्राफ्ट अगदी जिवंत वाटतं. पायांची बोटं टू वे सेलोटेप चिकटवली आहे आणि त्याच्यावर हत्तीची झूल चिकटवली. आता आपण हत्ती छान Decorate करूया. आपल्याकडे जे काही साहित्य असेल त्यापासून आपण हत्ती Decorate करू शकतो. पहा कसा सुंदर दिसतो आहे इंद्राचा ऐरावत जणू.
माझा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं असतं free. Thank you very much. आपण नेहमी माझे व्हिडिओ बघता त्याबद्दल मी आपली अत्यंत आभारी आहे.